श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता कधी घट उठवावे, त्याचबरोबर घट हलवल्यानंतर देवांना आंघोळ कशी घालावी, त्याचसोबत देवांची पूजा कशी करावी, देवपूजा कोणत्या वेळेत करायची आहे आणि आपल्याला ही देवपूजा नवमीला करायची आहे की दशमीला करायची आहे, त्याचबरोबर योग्य वेळ कोणती, देवपूजा करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे ती न विसरता म्हणजे तुम्ही घट हलवल्यानंतर जेव्हा देवपूजा करणार आहात तर ही गोष्ट करायची आहे. अखंड दिव्यातील साहित्याचे काय करावे, कलशाच्या साहित्याचे काय करावे, तसेच घट विसर्जनाचा नवमीचा व दशमीचा दोन्ही मुहूर्त काय आहेत, घटाच्या साहित्याचे काय करावे, घट विसर्जनाच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण विधिपूर्वक आणि योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करत असतो, त्याचप्रमाणे घट उठवताना सुद्धा ते योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेमध्ये उठवले गेले पाहिजेत, तरच आपल्याला आपल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळत असते. घट हे बाराच्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला ह्या अशुभ वेळा वर्ज्य करून बाराच्या आतमध्ये घट हे उठवायचे आहेत. आता ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त हवा आहे तर एक ऑक्टोबरला रवी योग हा सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. हा जरी रवी योग असला तरी सुद्धा यामध्येच यमगंडम काळ जो आहे तर तो चालू होणार आहे. सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे यमगंडम काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचे आहेत, म्हणजेच अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. नवमी तिथीचा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा तो सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आपण या शुभ मुहूर्तावर आपले घट जे आहेत ते उठवू शकतो. त्याचप्रमाणे सकाळी सूर्य उगवल्यापासून ते आपण यमगंडम काळ सुरू होईपर्यंत म्हणजे सात एकोणसाठ मिनिटांपर्यंत म्हणजे सकाळपासून ते आठ वाजेपर्यंत आपण आपले घट उठवले तरीसुद्धा चालतील. दोन ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे, तरी या दशमी तिथीचा शुभ मुहूर्त आपण पाहूयात. सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आणि दुसरा शुभ मुहूर्त हा सकाळी गुल्ली काळ संपल्यानंतर म्हणजे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दोन अत्यंत शुभ मुहूर्तावरती आपण आपले जे घट आहे ते उठवू शकतो. दसऱ्याचा संपूर्ण दिवस हा शुभ राहतो, तरी सुद्धा दोन शुभ मुहूर्तावरती तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही घट विसर्जन करू शकता. तर बघा, आता बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता एक ऑक्टोबरला महानवमी तिथी आहे. या दिवशी वार आहे बुधवार. तर तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून नवमी तिथीला घट हलवण्याची जर पद्धत असेल तर येणाऱ्या बुधवारी एक ऑक्टोबरला घट हे हलवायचे आहेत. आणि बघा, काही ठिकाणी अशी देखील पद्धत असते की दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट हे हलवले जातात. जर तुमच्या घरामध्ये अशी पद्धत असेल तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दशमी तिथी आहे, त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील घट जे आहे ते हलवू शकता.
आता बघा, घट हलवताना जर तुमचे घट महानवमीला हलत असतील किंवा दसऱ्याच्या दिवशी हलत असतील तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, दुपारी बाराच्या आत घट हे हलवून घ्यायचे आहेत. घट हलवताना पाच मुलांना किंवा पाच कोणत्याही पुरुषांना तुम्ही बोलवा आणि तुम्हाला घट हा हलवून घ्यायचा आहे. घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. त्यानंतर जे आलेले मुलं आहेत किंवा जे कोणी पुरुष आहेत त्यांना तुम्हाला कडाकणी प्रसाद म्हणून द्यायची आहेत. किंवा मग कोणताही गोडाचा पदार्थ तुम्ही या दिवशी केला असेल तर तो त्यांना तुम्ही खायला देऊ शकता. बघा, शेवटच्या दिवशी घटावरती जी आपण माळ अर्पण करतो, प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते, पण विड्याची पानाची माळ शेवटच्या दिवशी घटाला अर्पण केली जाते. काही ठिकाणी फुलांची माळ अर्पण केली जाते. जुन्या पारंपरिक पद्धतीप्रमाणे शेवटच्या दिवशी विड्याच्या नऊ पानांची माळ अर्पण करूनच घट हा उठवला जातो. आता मी जो नियम आहे तो तुम्हाला सांगितला आहे, यावर मला कमेंटही येऊ शकतात की शेवटी तुमच्या पद्धतीने तुम्ही बघा. आता बघूया की घट हलवल्यानंतर देवांची देवपूजा कशी करायची, त्याचबरोबर देवांना अंघोळ कशी घालायची. तर बघा, जर तुमचे घट हे नवमीला हलत असतील, म्हणजेच बुधवारी एक ऑक्टोबरला नवमी आहे, महानवमी आहे, तर या दिवशी जर घट हलत असतील तर घट हलवल्यानंतर आपल्याला देवांची देवपूजा मात्र दशमीला म्हणजेच विजयादशमीला दुसऱ्या दिवशी दोन ऑक्टोबरला गुरुवारी करायची आहे. जरी घट आपले नवमीला हलणार असतील तरी देखील देवपूजा मात्र आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायची असते. आणि जर तुमचे घट हे दशमीला, विजयादशमीला दसऱ्याच्या दिवशी गुरुवारी दोन ऑक्टोबरला जर हलणार असतील तर आधी घट हलवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा जी आहे देवांची ती करायची आहे. आता ही देवपूजा कशी करायची आहे तर ते आपण बघूया. आपण आपले देव आहेत ते पानांवर पुजलेले असतात, तर ती पानं फुलं असतात ती निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायची असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवांना स्नान घालत नाही, त्यामुळे घट विसर्जनाच्या दिवशी जे देव आहेत तर एक एक मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. आता समजा गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तामणामध्ये घ्यायची, त्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने देखील देवांना स्नान घालू शकता. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तुम्हाला ती मूर्ती पुन्हा देवघरामध्ये जिथे तुम्ही नेहमी ठेवताय तिथे ठेवायची आहे. अशा प्रकारे सगळ्या मूर्त्या ज्या आहेत एक एक करून तुम्हाला तामणामध्ये घ्यायच्या आहेत आणि दुधाने किंवा पाण्याने पंचामृताने अभिषेक करून स्वच्छ पाण्याने मूर्तीला अभिषेक करून ती मूर्ती ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक असतो या टाकाला श्री सुक्ताचा अभिषेक करायचा आहे. श्री सुक्त पठण करून अभिषेक करायचा. आपल्या घरात जर देवीचा तांदळा असेल या तांदळाला देखील श्री सुक्त पठण करावं, स्नान घालावं, अभिषेक करावा, तांदळाला शेंदूर लावून घ्यावं. आपल्याकडे जर मूर्ती असेल कुलस्वामिनीची तर या मूर्तीला देखील अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने देवीचा टाक, तांदळा किंवा मूर्ती यांना प्रथम अभिषेक करून घ्या. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे आणि ज्या त्या देवांचा जप आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे देवपूजा करायची. पण लक्षात घ्या, देवांना स्नान घालत असताना एक एक मूर्तीच तुम्ही तामणामध्ये घ्यायची आहे आणि तिला पाण्याने दुधाने अभिषेक करून ती ठेवायची आहे. सगळ्याच मूर्त्या तुम्ही एकत्र ताम्हणामध्ये घेतलेल्या आहेत आणि वरून तुम्ही पाणी सोडताय तर हे चुकीचं आहे, किंवा एकाच पाण्यामध्ये सगळे देव तुम्ही स्वच्छ करताय, अंघोळ घालताय तर हे सुद्धा चुकीचं आहे. तर अशा प्रकारे मूर्ती जी आहे देवांची ती देवघरात ठेवायची आहे. फोटो देखील स्वच्छ करून घ्या, कोरडे करून घ्या आणि नंतर ठेवा आणि आपल्याला छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जो मंगल कलश असतो आपण स्थापित केलेला असतो नवरात्र सुरू होताना, म्हणजे घटस्थापने दिवशी हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये जर आपण स्थापन केलेला असेल तर त्यामधलं पाणी आपल्याला घरातील रोपांना द्यायचं आहे. तसेच थोडे पाणी घरातील कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण तो मंगल कलश देवघरामध्ये ठेवलेला असतो, त्यामुळे त्यातलं पाणी घरातील रोपांना तुम्ही टाकायचं आहे. तुळशीला आपल्याला हे पाणी अजिबात टाकायचं नाही. त्याचबरोबर यामध्ये या कलशामध्ये पुन्हा स्वच्छ पाणी भरा. त्यातली जी आधीची पानं आहेत, विड्याची पानं किंवा आंब्याची पानं आहेत ती काढा, निर्माल्यामध्ये टाका. त्यामध्ये नवीन चांगली ताजी पानं जी आहेत, विड्याची पानं किंवा आंब्याची पाच पानं घ्यायची, त्यामध्ये ती टाकायची. जो नारळ आहे आपण या कलशावर ठेवलेला तोच पुन्हा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. अशा प्रकारे पुन्हा आपल्याला छान असं पूजन करून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये कलशाच्या हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, एक रुपयाचं नाणं जे आधी तुम्ही वापरलेलं तेच वापरू शकता. आणि पुन्हा असा मंगल कलश तुम्ही दसऱ्याच्या दिवशी स्थापन करू शकता. आणि पुन्हा तुम्हाला अशी छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. मंत्रस्त्रोत, आरती, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. तर हे तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी करायचं आहे. महानवमीला जरी घट हलत असले तुमचे तरी देखील आपल्याला देवपूजा महानवमीला म्हणजे बुधवारी एक ऑक्टोबरला करायची नाही, तर दोन ऑक्टोबरला दसरा आहे, विजयादशमी आहे, त्या दिवशी आपल्याला देवपूजा ही करायची आहे. आणि जर दशमीला घट हलत असतील तुमचे तर घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा करून घ्या. असं आपल्याला करायचं नाही की आधीच आपण देवपूजा केलेली आहे आणि नंतर मग घट हलवलेले आहेत. घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा ही आपल्याला करायची आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी जे देव आहेत पानांवर मांडलेले असतात ते आपल्याला काढायचे आहेत, ते हलवायचे आहेत आणि देवपूजा ही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपण देवांना अंघोळ घातल्यावर त्यांना नवीन वस्त्र खाली अंथरून त्यावर त्यांची स्थापना करायची आहे. जुने वस्त्र तुम्ही विसर्जित करू शकता किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही ते वस्त्र वापरू शकता. तुम्हाला दुसऱ्या दिवशी नवीन असं वस्त्र आणायचं आहे. ज्या रंगाचं तुम्ही वस्त्र वापरताय देवघरामध्ये तर ते वस्त्र आणायचं आहे, नवीन विकत आणायचं आहे आणि तुम्हाला ते अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावर तुम्हाला देवांची स्थापनाही करून घ्यायची आहे.
बघा, बरेच जण तेच वस्त्र वापरतात, तर ही चूक अजिबात करू नका. आणि अशी छान विधिवत आपल्याला देवपूजा दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी करायची आहे. आणि बघा, घट हलवल्यानंतर जे घटाचं साहित्य आहे, जी माती आहे किंवा जो उगवलेला घट आहे, तर किंवा जी आपण टोपली वापरतो किंवा पत्रावळी वापरतो, जे काही तुम्ही वापरलेलं असेल ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. विसर्जन करत असताना दही, साखर, भात याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि तो घटासोबत आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. आणि जे घटातलं पाणी आहे तर ते बघा घरातील रोपांना टाकायचं, तुळशीला अजिबात टाकू नका. मी परत एकदा सांगत आहे, घरामध्ये थोडंसं पाणी शिंपडा. तसेच घट तुम्ही स्वतःच्या शेतीमध्ये देखील तो पुरू शकता किंवा असाच ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवू शकता. जो विडा असेल ते साहित्य परत पुढील पूजेसाठी वापरू शकता. कलशातील सुपारी पाण्यामध्ये विसर्जित करा आणि जे नाणे आहे कलशातील ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि त्याचबरोबर जो नारळ आहे तर तो बघा फोडून त्याचा प्रसाद करून बरेच जण खातात, तर असं करू नका, कारण नऊ दिवस आपण आपल्या कुलदेवीचं स्वरूप समजून या घटाचं पूजन केलेलं असतं. त्यामुळे जो घटाचा नारळ आहे तर त्याचं सुद्धा आपल्याला विसर्जन करायचं आहे. त्यामुळे तो नारळ जो आहे तर तो फोडायचा नाही. पण शेवटी तुमची इच्छा, जो मातीचा घट आहे तो पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी तुम्ही ठेवू शकता, मात्र फोडायचा नाही. त्याचबरोबर आपण घटासमोर जी कुलदेवीची ओटी भरलेली आहे तर ती ओटी तुम्ही एखाद्या सुवासिनीला बोलावून तिची ओटी तुम्ही भरू शकता किंवा ती घटासमोरील ओटी तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता, नंतर ती स्वतः देखील वापरू शकता. फक्त जे साहित्य तुम्ही मासिक काळामध्ये वापरू नये हे लक्षात ठेवा. छोट्या बांगड्या ओटीतील असतील तर त्या तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता, इतर साहित्य तुम्ही स्वतः वापरू शकता. जोपर्यंत आपले घट हलत नाही तोपर्यंत अखंड दिवा हा आपण प्रज्वलित करत असतो. म्हणजे काय, तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जोपर्यंत आपले घट आहेत तोपर्यंत अखंड दिवा हा आपल्याला तेवत ठेवायचा असतो. आता घट हलल्यानंतर आपल्याला जो अखंड दिवा आहे तर तो तसाच ठेवायचा आहे, तो आपण स्वतः विझवायचा नाही. त्यानंतर जो अखंड दिवा आहे तर तो बघा आपल्याला तसाच प्रज्वलित ठेवायचा असतो. घट हलवल्यानंतर अखंड दिवा हा उचलून तुम्ही थोडासा बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा करण्यासाठी अडचण येत असेल तर तुम्ही थोडासा तो दिवा जो आहे तो उचलून बाजूला ठेवू शकता. पण बघा, हा अखंड दिवा आपल्याला स्वतःहून विझवायचा नाही, जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत तसाच चालू ठेवा. त्यानंतर त्यामध्ये जी शिल्लक राहिलेली वात असेल किंवा बरेच जण त्यामध्ये लवंग टाकतात, तर ही जी शिल्लक राहिलेली वात आहे किंवा जी लवंग आहे या साहित्याचं काय करायचं, अखंड दिव्यामधील वात किंवा त्यामधील जी लवंग आहे ती चुकूनही कचऱ्यामध्ये फेकू नका, कारण त्या देव दिव्यामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे आपल्याला कापूर घेऊन त्या कापरासोबत ती शिल्लक राहिलेली वात किंवा लवंग जी आहे ती पेटवायची आहे आणि आपल्या देवघरासमोरच आपल्याला ती प्रज्वलित करायची आहे. पण ही वात अजिबात फेकून द्यायची नाही. आणि त्यानंतर जी राहिलेली राख असेल त्याची विभूती राहिलेली असते तर ती घरातील सगळ्यांना कपाळाला लावायची आहे किंवा ती पाण्यामध्ये मिक्स करून एखाद्या झाडाच्या बुंद्यामध्ये तुम्ही ओतू शकता. त्या दिव्यामध्ये तेल शिल्लक असेल किंवा तूप शिल्लक असेल तर त्या तेलाचं किंवा तुपाचं काय करायचं, तर नित्य दिव्यामध्ये जो तुम्ही दिवा देवघरामध्ये लावत असाल त्या दिव्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकता, काहीही हरकत नाही. आणि जे तांदूळ आपण दिव्याखाली ठेवलेले असतात, अखंड दिव्याखाली आपण जे तांदूळ ठेवतो, तांदळांनी अष्टदल कमळ काढलेला असतो, स्वस्तिक काढलेलं असतं किंवा तांदळाची रास केलेली असते, तर ते तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्यानंतर जो अखंड दिवा असेल तर तो स्वच्छ घासून पुसून आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि पुढच्या वर्षीसाठी त्याचा पुन्हा उपयोग करायचा आहे. तर बघा, नक्कीच अशा प्रकारे घट हलवल्यानंतर दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दसऱ्याच्या दिवशी घरातील घटावरील जे धान्य असतं, ज्याला आपण धन म्हणतो, ते संध्याकाळच्या वेळेला आपल्या ग्रामदैवताला जाऊन व्हायचं असतं किंवा अर्पण करायचं असतं. म्हणून संपूर्ण घट विजयादशमीपर्यंत घरात तसाच ठेवा. विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण या घटाचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. मग त्यासोबत जे निर्माल्य असतं, विविध फुलांच्या किंवा नागवेलीच्या पानांच्या माळा असतील, संपूर्ण जे पूजा साहित्य असतं त्याचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा. नवमी आणि दशमी या दिवशी आपल्याकडे कुळाचार असेल, कुळधर्म असेल, या दिवशी शक्य झाल्यास एखादी सवाष्ण आपल्याला आपल्या घरी जेवायला सांगायची आहे, तिचं ओटी भरून मान सन्मान करायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण आपल्या घरी घट विसर्जन करा. तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.